नमस्कार मित्रांनो, राज्य शासन आता शेतकऱ्यांना पाणंद रस्ते बांधून देणार आहे. काही शेतकऱ्यांना शेती करत असताना चांगला रस्ता नसल्यामुळे बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत असते. मालाची वाहतूक करणे ते मशागतीसाठी ट्रॅक्टर शेतात घेऊन जाताना काही शेजारील शेतकरी त्रास देत असतात आणि रस्ता अडवतात. पण आता अशा रस्ता अडवणाऱ्या शेतकऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिलेले आहेत. राज्यातील कृषी उत्पन्नात या रस्ता नसल्या कारणाने घट येत आहे. त्यामुळे आता शासन रस्ता मोजणी आणि त्यासाठी लागणारा पोलीस बंदोबस्ताचा खर्च सरकारी तिजोरीतून करणार आहेत. कोणी शेतकरी रस्ता अडवत असेल आणि तो पाणंद रस्ता असेल तर त्या शेतकऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. रस्ता नसल्यामुळे किंवा रस्ता असतानाही रस्ता दुरुस्ती अथवा अडवणूक केल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पाणी असतानाही नगदी पिके घेण्याची अडचण येत असते. शेतात जाताना पांदी असतात किंवा पावसाळ्यात पूर्ण चिखल असतो. असे रस्ते आता शासनाकडून पूर्ण होणार असून राज्यात पाणंद आणि शिवरस्ता म्हणजे गावाच्या शिवेचा रस्ता याचे जाळे निर्माण होणार आहे. या सर्व रस्ता उभारणीचा खर्च पूर्वी शेतकरी करत असत, त्यामुळे त्यांचा अधिकचा खर्च व्हायचा. पण आता शासनाकडून मागेल त्याला पाणंद रस्ता दिला जाणार आहे. शेती आणि शेतकऱ्यासाठी पाणंद आणि शिवरस्ते खूप महत्त्वाचे असतात. त्याचा वापर शेती अवजाराची आणि शेतमाल वाहतुकीसाठी होतो. पाणंद रस्ते वाहतुकीसाठी असतात आणि शिवरस्ते हे पावसाळी पाणी वाहतुकीसाठी असतात. पावसाळ्यानंतर हे शिवरस्ते वाहतुकीसाठी वापरले जातात. हे सर्व रस्ते मनरेगाच्या माध्यमातून बांधले जाणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात रोजगार निर्माण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतात जायला रस्ता नसेल तो शेतकरी आता रस्ता मागणी करू शकतात. काही शेतकऱ्याकडे रस्ता असतो पण त्या रस्त्यावर चिखल असतो आणि त्या रस्त्याची दुरुस्तीसाठी खर्च पैसा लागत असल्यामुळे त्याची खर्च करण्याची ऐपत नसते. अशा शेतकऱ्यांना आता या योजनेमुळे चांगला रस्ता शासनाकडून मिळणार आहे. या रस्त्याच्या मागणीसाठी तुम्हाला तहसील कार्यालयावर जाऊन तहसीलदार यांच्याकडे अर्ज करायचा आहे. त्यानंतर ते त्या रस्त्याची पाहणी करतील आणि काही अडचण असल्यास म्हणजे कोणी अडवत असल्यास त्याच्यावर पर्याय काढून तुम्हाला तुमच्यासाठी चांगला रस्ता निर्माण करून देतील. राज्य शासनाचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि चार पैसे अधिकचे शेतकऱ्याच्या हातात राहतील. धन्यवाद.